उदगीर तालुक्यात दिव्यांगांचं अनुदान थकलं, तात्काळ अनुदान न दिल्यास साष्टांग दंडवत सत्याग्रह आंदोलनाचा इशारा. उदगीर तालुक्यामध्ये गेल्या चार महिन्यांपासून दिव्यांगांचे अनुदान थकले आहे, ते त्वरित वाटप करा अशा विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी तहसीलदार यांना निवेदन देऊन हे आंदोलन तात्काळ वाटप नाही झाल्यास साष्टांग दंडवत सत्याग्रह केला जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
गेल्या चार महिन्यापूर्वी हे अनुदान थकले होते. त्यावेळेस बहुजन विकास अभियानाने आंदोलन करून सात कोटी पासष्ट लाख रुपये वाटप करण्यास अधिकाऱ्यांना सांगितले होते. मात्र त्यानंतर आजपर्यंत हे अनुदान निराधार अपंगांना दिलं गेलं नाही. त्यांच्यावर हा अन्याय आहे. हा अन्याय त्वरित दूर करा अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, राजकुमार कारभारी, संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, लक्ष्मण आडे, आकाश पाटील, सुशील कुमार जगनाळकर, अशोक नागराळकर, प्रकाश कांबळे, बब्रुवान वाघमारे, गोरख वाघमारे, गंगाधर शेवाळे, शेख शमशोन, प्रकाश कांबळे, आकाश पाटील, सुनील पाटील, नरसिंह गुरमे, राजकुमार गाथाडे, नागनाथ मानकरी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.